महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना उच्चांकी लीड देणार असल्याचा निर्णय गावभागातील नागरिकांनी घेतला आहे. पृथ्वीराज पाटील हे कामाचा आणि हक्काचा माणूस आहे. महापूर आणि कोरोना काळात त्यांनी केलेली मदत आम्ही कधीच विसरणार नाही, त्यांना आमदार करणारच, अशी प्रतिक्रिया गावभागातील मतदारांनी व्यक्त केली आहे. यावेळी काढण्यात आलेल्या प्रचार पदयात्रेत सदर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, विद्यमान आमदारांनी सांगलीसाठी भरीव असं काहीच केलेलं नाही. महागाई, बेरोजगारी, महिला अत्याचार, औद्योगिक विकास याबाबत आमदार निष्क्रिय राहिले. आता त्यांना बदलले पाहिजे. भाजपा हा पक्ष फक्त जाती धर्मात भांडणं लावतो. त्यांचा पराभव करण्यासाठी माझ्या नावासमोरील हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या, असं आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी बोलताना केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. मारुती चौक, जैन बस्ती, विवेकानंद चौक, नवभारत चौक, वीरभद्र मंदिर, केशवनाथ मंदिर ते मारुती चौकात या पदयात्रेचा समारोप करण्यात आला.